श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी राया, मला तुझी गरज आहे. दररोज प्रत्येक क्षणी प्रत्येक सेकंदाला जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मला तुझी गरज आहे. मी एकटा या जगाला सामोरे जाऊ शकत नाही, त्यामुळे मला तुझी गरज आहे. श्री स्वामी समर्थ. त्यामुळे स्वामी राया, तुम्ही माझ्याकडे रोज जेवण करायला येत जा, प्रसाद ग्रहण करायला येत जा. स्वामी राया, मी आज तुमच्यासाठी भाकर बनविली आहे, भात आहे, आमटी बनविलेली आहे, मुळा आहे. कृपा करून स्वामी राया प्रसाद ग्रहण करायला या, ही मला माझ्याकडून तुम्हाला कृपा करून विनंती आहे. हे माऊली श्री समर्था, माझे आई वडील सर्व काही तुम्हीच आहे. कृपा करून प्रसाद ग्रहण करा आणि मला तुमचा आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.